सांगण्यात येत आहे. याची अधिकृत जी माहिती आहे आम्ही अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी राजनीती न्यूज चॅनलच्या माध्यमातून इथल्या जनतेला अवघ्या काही मिनिटातच ही माहिती देत आहोत. पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी आपण आढावा घेत आहोत. शेवटच्या काही फेऱ्याच या ठिकाणी उरलेल्या आहेत. 1 ते 2 फेऱ्या या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी आपण जर बघितलं गेलं तर अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी जो निकाल आहे तो निकाल अवघ्या आपल्या डोळ्यासमोरच आहे. पण अधिकृत जी माहिती आहे ती अधिकृत माहिती राजनीती न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आमच्या राजनीतीच्या प्रेक्षकांना आणि पंढरपूरच्या जनतेला अवघ्या काही मिनिटातच या ठिकाणी जी आहे अधिकृत माहिती आपण राजनीती न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी देत आहोत. काही मिनिटातच पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचा जो आढावा आहे तो आपण घेतलेलाच आहे. आणखी शेवटचे काही या ठिकाणी शेवटचे काही मिनिट या ठिकाणी उरलेले आहेत आणि आपण याचा थेट जो आढावा आहे तो या ठिकाणी घेत आहोत. विजयी मार्गावर या ठिकाणी आहेत तर भगीरथ भालके पराभवाच्या छायेत आहेत. अवघ्या काही मिनिटात अधिकृत माहिती ही राजनीती न्यूज चॅनलच्या राजनीती न्यूज चॅनलवर आपण पाहू शकता. अवघ्या काही मिनिटातच आम्ही जे आहे राजनीती न्यूज चॅनलच्या वतीनं अवघ्या काही मिनिटातच थेट जे आहे हा निकालाचा एकंदरीत 11 विधानसभा मतदारसंघासह पंढरपूर आणि मंगळवेढा या दोन्ही मतदारसंघाचा जो आढावा आहे तो आम्ही अवघ्या काही मिनिटात इथल्या पंढरपूरच्या जनतेला आणि आमच्या राजनीतीच्या सर्वच प्रेक्षकांना ही जी आहे ही आम्ही या ठिकाणी.